चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक खिचडी करणार आहोत, पण ही खिचडी साबुदाण्याची नाही किंवा डाळ तांदूळाची नाही, तर ही आहे ज्वारीची खिचडी. आणि ज्वारी ही पौष्टिक आहे, त्यांनी वजन कमी होतं आणि तंतुमय पदार्थ आहे, तर त्यामुळे आपण आज ज्वारीची खिचडी करणार आहोत. त्याचं साहित्य मी तुम्हाला सांगते. ही एक वाटी ज्वारी आहे, ही रात्रभर मी भिजत घातली आहे. नंतर हे अर्धी वाटी दाण्याचं कूट आहे. नंतर हा एक बटाटा आहे. त्याच्यानंतर हे खोबरं, कोथिंबीर आणि लिंबू आणि हे जिरं आणि हिरवी मिरची. ही ज्वारी आता मी या कुकरच्या डब्यामध्ये शिजायला ठेवणार आहे. ही बारा ते चौदा तास भिजवून घेतलेली आहे आणि याच्यात साधारण अडीच पट पाणी घालायचं आहे. आणि हा जो बटाटा आहे तो पण आपल्याला उकडून घ्यायचा आहे, तर तो ह्याच्यावर मी ठेवते. आणि आता कुकरच्या तीन शिट्या झाल्या आहेत. आता या झाल्यानंतर आपण एक पाच मिनिटं सिमवर कुकर ठेवून देणार आहोत आणि नंतर बंद करणार. हां, आता हे कुकर गार झाल्यावर आपण त्यातनं ही ज्वारी काढून घेतली आहे आणि ही चाळणीत घालून ठेवली आहे, म्हणजे त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. आणि त्याच्यानंतर हा बटाटा काढून घेतलाय, ह्याची सालं काढून आपण ह्याच्या आता फोडी करून घेणार आहोत. या आता बटाट्याच्या फोडी झालेल्या आहेत, सालं काढून फोडी करून घेतलेल्या आहेत बटाट्याच्या उकडलेल्या. आता आपण काय करणार आहोत, हा जो ज्वारी आहे ही यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता ही आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता ह्या ज्वारीमध्ये आपण दाण्याचं कूट, नंतर थोडं मीठ, आणि आपण ही आता ज्वारी जेव्हा शिजायला ठेवतो ना तेव्हा त्याच्यातच थोडं मीठ घातलं तरी चालतं. आणि आता हे नंतर जे आपण ते बटाट्याला वगैरे लागेल त्या हिशोबाने मीठ घालायचं.
गॅसवर आता आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण तेल घालून घेऊया. आणि तेल तापलं की आपण त्याच्यात जिरं आणि मिरच्या घालूया. जिरं तर तडतडेल, तडतडलं की मिरच्या आणि बटाटा घालूया. आता आपण ही ज्वारी त्याच्यात घालून घेऊया. आपण याच्यावर दोन मिनटं वाफ यायला झाकण ठेवूया. याला दोन मिनटं वाफ येऊ दे. आता ही आणि एकदा ढवळून घेऊया आणि परत दोन मिनटं झाकण ठेवूया. तसं तर ते ज्वारी शिजलेलीच आहे, बटाटाही शिजलेलाच आहे, पण तरी पण सगळं मिळून वाफ येऊ दे. आता हे झाकण काढूया. ही आता आपली खिचडी तयार झाली आहे. ही आता आपण बाउलमध्ये का काढून घेऊया.
आता ह्याच्यावर थोडं खोबरं आणि कोथिंबीर घालून घेऊया. ही आता मुलांना नक्की आवडेल, तुम्ही करून बघा, कारण मुलं एरवी भाकरी वगैरे खात नाहीत ना, ही खिचडी ते आवडीने खातील. ही खिचडी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.